मुला मुलींना लैंगिक शिक्षण आवश्यक, ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. पवनी भंडारा. अलीकडे दिवसेंदिवस वाढत जाणारे लहान बालक व बालिकांचे लैंगिक शोषण, लिंग विषमता व असमानता व त्यातून होणारे विनयभंग व बलात्काराचे वाढते गुन्हे लक्षात घेता पौगंडावस्थेतील मुला मुलींना लैंगिक शिक्षण अत्यावश्यक आहे, असे प्रतिपादन माजी न्यायाधीश तथा ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. पवनी तालुका विधी सेवा समिती व जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा बामणी यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन व पोक्सो कायदा या विषयावर कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी न्यायाधीश तथा ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांनी विद्यार्थ्यांना गुड टच व बॅड टच काय असतो याचे सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच मुला मुलींनी सदैव जागरूक राहावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा बामणीचे मुख्याध्यापक श्री मनप्रकाश एडेकर, मंगला सावरबांधे, वैशाली देशमुख, दीपाली गिरटकर, चैताली वैरागडे, जयश्री शहारे, प्रीती मेंगरे, विधी सेविका रुपाली चाचेरे प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी परी राजू मेश्राम हिने केले, तर आभार प्रदर्शन कुमारी अस्मिता अजय गिरटकर या विद्यार्थिनींनी केले. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.